Amravati जिल्हा नियोजन सभागृहात आज निम्न पेढी प्रकल्पग्रस्तांच्या समस्या जाणून घेण्यासाठी बैठक पार पडली. यामध्ये स्थानिक नागरिकांनी आपापल्या समस्या यावेळी प्रशासनासमोर मांडल्या. यावेळी आमदार रवी राणा, जिल्हाधिकारी आशिष येरेकर सह अधिकारी उपस्थित होते. अमरावती जिल्ह्याच्या विकासात महत्त्वाचा असणारा निम्न पेढी प्रकल्प पूर्ण करण्यासाठी या बैठकीचे आयोजन केले होते. या प्रकल्पामुळे 5 गावे बाधित होणार आहे. बाधित कुटुंबांना शासनाचे सर्व लाभ मिळतील. जुन्या पद्धतीने भूसंपादन झालेल्यांसाठी 100 कोटींचा सानुग्रह निधी प्राप्त झाला आहे. यात हेक्टरी 5 लाख रुपयांची मदत मिळणार आहे. पुनर्वसित गावात सोयी उपलब्ध व्हाव्या यासाठी पूर्ण प्रयत्न करण्यात येतील. प्रकल्पग्रस्तांचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तातडीने कार्यवाही करण्यात येतील, तसेच कॅम्प घेऊन प्रमाणपत्र वितरित करण्यात येतील, अशी माहिती प्रशासनाने दिली आहे.
पिढी प्रकल्प हा विदर्भातला सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प आहे. देशाचे पंतप्रधान मोदीजी यांच्या यादीमध्ये जे 5 प्रकल्प आहे त्याच्यामध्ये पिढी प्रकल्पाचा समावेश आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक वर्षापासून ज्या 7 गावाचं पुनर्वसन होत नव्हतं त्या गावाचा पुनर्वसनचा निर्णय झाला. 50 एकर जागा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल मागच्याच आठवड्यामध्ये 50 एकर जागा पुनर्वसनासाठी उपलब्ध करून दिली. त्या संदर्भात 58 कोटी रुपये मूलभूत गरजा ज्या आहे त्या संदर्भात मंजूर झाले. 100 कोटी रुपये ज्या ठिकाणी पिढी प्रकल्पाचं काम थांबलं होतं त्यासाठी 100 कोटी रुपये दिले आणि लागूनचे त्या पिढी नदीला लागूनचे जेवढे गाव आहे त्या गावाच्या संरक्षण भिंतीचे सुद्धा प्रस्ताव याला अंतिम टप्प्यात मान्यता मिळणार आहे. आणि वाशेवाडी आणि नारायणपूर या गावाचं सुद्धा आपण पुनर्वसन करणार आहे, कारण की पूर्ण गावं डुबी क्षेत्रामध्ये आहे. पूर्ण पिढीला जेव्हा पूर येते 2-2 3-3 दिवस गावकऱ्यांचा आणि शहराचा संबंध तुटून जाते, शाळेच्या मुलांना त्रास होते. म्हणून मुख्यमंत्र्यांनी तातडीचे निर्णय पिढी प्रकल्पाच्या विकासासाठी, पिढी प्रकल्पाच्या पुनर्वसन संदर्भाचे घेतले. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करेन. आज अमरावतीचे जिल्हाधिकारी, अमरावती जिल्ह्याचे जिल्हा परिषद CO आणि इरिगेशनचे सगळे अधिकारी यांच्या संदर्भात या ठिकाणी बैठक झाली. ज्या ज्या लोकांना ज्या ज्या तिथे व्यवस्था अव्यवस्था वाटत आहे त्या जनतेच्या सगळ्या जनता दरबारामध्ये प्रकल्पाच्या बैठकीमध्ये ऐकून घेतलेला आहे आणि सगळे कामं मार्गी लावलेले आहे. हा प्रकल्प मला असं वाटते या जिल्ह्याचं वरदान दिलेला प्रकल्प आहे. शेतकऱ्यांचं लाखो एकर जागा हे वलित होणार आहे, अनेक शेतकऱ्यांच्या पिकाला फायदा होणार आहे, अनेक गावांचं आम्ही त्याच्यामध्ये पुनर्वसन केलेलं आहे. म्हणून या प्रकल्पाला देवेंद्र फडणवीस सरकार झाल्यानंतर, देवेंद्र फडणवीसची मुख्यमंत्री झाल्यानंतर या प्रकल्पाला गती मिळालेली आहे आणि या प्रकल्पाचं काम गतिमान चालू आहे.